पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
एवढीच आहे की साठवण तळ. आम्ही काय म्हणत नाहीत, आमचे लेकर शिकवा, आमच्या लेकराचे हे करा, कुठं घरा बांधून द्या. आम्ही फक्त प्यायचं पाणी मागवतो, पाणी प्यायचं मागवतो. हे समजा जर आमचा माझा समजा 20-25 वर्ष, त्याच्या आधीपासून मी 25 वर्ष म्हणजे तळाचं हे केलं की आमदार येतो, ते खासदार येतो, पाणी साठवण तळाचं की आज उद्या मतदान म्हणलं की आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत येते, लगेच मतदान करा. हे मतदान झाल्याच्या नंतर आज 6 दिवस आहे की एक सुद्धा खासदार आला नाही, आमदार आला नाही, आम्हाला भेट दिली नाही. आमची बहीण आज 6 दिवस आहे, पाण्याचा आनंद सुद्धा नाही. आज त्यांच्यासाठी आम्ही आज इथं मरायला तयार आहे. आज आम्ही वापस जाणार.
वय झालेली महिला चालते मतदान करायला, आम्हाला मदत करायला काय झालं? आज बालविवाह आमच्या गावात पाणी नसल्यामुळे बालविवाह होत आहे, कारण आमच्या महिला कारखान्याला जात्यात, आमच्या लेकरांना सांभाळायला कुणी नसतंय, त्यामुळे आम्हाला कमी वयात लग्न करावं लागते. जर तलाव झाला तर आम्ही कारखान्याला जाऊ शकत नाही आणि 18 वर्ष पूर्ण होऊस तर आम्ही आमच्या मुलींचे कधीच लग्न करणार नाही. आणि जर तलाव नाही झाला तर आम्हाला बालविवाह केल्याशिवाय मार्ग नाही, त्यामुळे आमचा तलाव व्हायलाच पाहिजे. तलाव झाल्याशिवाय आम्ही मागे येणार नाही.
शैक्षणिक नुकसान होतं का काही याच्यातून?
ह्याच्यातून आमचं होतं ना, कारण आमच्या वयस्कर आई-वडिलांना समज त्यांना सांभाळायला कुणी नसतंय, त्यांना पाणी द्यायला कुणी नसतंय, त्यांना पडत जडत पाणी आणायला जावं लागतंय. आम्ही जरी चांगले असलो तर आम्ही म्हाताऱ्या माणसाला मदत कुणी कुणी करू शकत नाही. आपलंच पडतं, आपण लोकांना कसं पाणी देणार? त्यामुळे कुणी कुणाच उन्हाळ्यात तर कुणी कुणाचं मदतच करू शकत, एक दिवस करू शकतंय, 4 महिने मदत कोण करणार आहे पाण्यासाठी? जर तुम्ही तलाव केला तर आमचे सगळं गाव सुशिक्षित होणार आहे, आमचे लेकरं शिकणार आहेत. आणि जर तलाव जर नाही केला तर आम्ही सगळं गाव मारायला तयार आहे. जर नाही केलं तर आम्ही हे मागे येणार नाही. तर
अच्छा, मागे तुम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता.
टाकला होता.
हा, तर त्याचं कारण काय होतं?
तलावासाठी बहिष्कार टाकला आम्ही. आमच्या 12 जातीचे लोक जरी असले तर आम्ही सगळे लोक एक झाले तर तलाव झाल्याशिवाय आम्ही माघारी इथून पुढे कुठलंही मतदान आलं तरी आम्ही मतदान करणार नाही. जर तलाव दिला तरच आम्ही बंद करणार.
मागणी पूर्ण होईपर्यंत.
मागणी पूर्ण झालं तर आम्ही हे करणार, मागे घेणार आहे. आज 5 दिवस झाले आमच्या आता उपोषण चालू आहे. 5 दिवस झाले आमच्या ताई, 6वा दिवस आहे, पाणी सध्या पिले नाही. मग तुम्हाला टाइम नाही भेटला. तुम्ही मतदान घेताना कसं आमच्या दाराला येत आहे? रात्रीच येत आहे तुम्ही, कधी बी येत आहे तुम्ही, आमच्या इथं मोर्चे काढताय आणि आम्हाला मतदान करायला होता. मग तुम्हाला इथे यायला काय टाइम भेटला नाही का? मतदानाच्या वेळेस तुम्हाला टाइम भेटतो का?
कुठपर्यंत पण आतापर्यंत योजना काढली, आम्ही गावापासून इथवर आलो, पण आजपर्यंत आमच्यासाठी काही उभा राहिल्यात उपोषणाला कुणी पण आलेलं नाही, आमदार कुणी आलं नाही, कुणी पण आलं नाही. महिलाच आहे ना आमदार पण, तिला यायला भेट द्यायला पाहिजे का नाही? जे जे यायचे आम्ही ते 5 दिवस झालं वाट बघतो. सहाव्या दिवशी आम्ही आंदोलन केलं आणि केसला आलो, तहसील पुढे आलो. आम्हाला पाणी पाहिजे, ह्याच्यापेक्षा काहीच दुसरं पाहिजे नाही.
आणि आमच्या हक्काचं कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.